कडे मी हल्ली तुलनेचा खेळ बघतोय प्रगती मोजायची आपली आपली कोणतीही एकक को उपलब्ध नाही आहेत आम्हाला जर आमची प्रगती मोजायची असेल तर ती दुसऱ्या कुणाच्या तरी तुलनेत आम्ही कुठे आहोत याच्यावर आम्ही आमची प्रगती ठरवतो आणि म्हणून एकंदरीतच आपण इतरांकडे पाहता पाहता कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पाहावं या उद्देशानं काहीतरी हितगूज व्हावं संवाद व्हावं म्हणून आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत आमच्या शेजारी एक जणांनं चार पाच कोटी रुपये खर्च करून बंगला आहे आणि ते काका मला रोज जाता येत्या थांबवतात आणि रोज मला त्या बंगल्याविषयी काही ना काही सांगत असतात आणि त्यांनी कष्टानं बांधलाय आपल्याला ऐकायला काय अडचण आहे का ते जर सांगत आहेत तर आपण ऐकून घेतलं पाहिजे मी सगळं ऐकतो काही ना खूप अशी खोड असते ते ऐकत नाहीत कुणी कौतुक करायला लागलं कुणी सांगायला लागलं की ते जाता जाता त्याला सांगून जाणार ते सगळं ठीक आहे पण ते किचनची दिशा बघा ते बिचारा इतकं टेन्शनमध्ये येत आहे आता मला सवय होऊन गेली आहे की मी तिथून जाताना काका मला थांबवणार आहेत आणि बंगल्याविषयी काहीतरी सांगणार आहेत काल परवा काकांची माझी पुन्हा भेट झाली आता मात्र ते बंगल्याविषयी एकही शब्द बोलायला तयार नव्हते अर्धा तास झाला पाऊन तास झाला जाता आता मी म्हटलं काका आज तुम्ही काहीच बोलत नाहीत बंगल्याविषयी झालं काय ते म्हणले बंगल्यात आता काहीच राहिलं नाही म्हटलं असं कसं अगदी काल बांधलाय असा दिसतोय अजून रंग इकडचा तिकडं नाही दोन चार वस्तू तर नवीन दिसत आहेत आणि तुम्ही म्हणतायत बंगल्यात काहीच राहिलं नाही अरे बाबा काही उरलं नाही रे त्यात म्हटलं झालं काय म्हणले आपल्या शेजारच्या नाही ना याच्यापेक्षा मोठा बांधला हो आता यात राहिलंय काय म्हटले आपण कायम तुलनेत आहोत आपला मुलगा किती चांगला आहे हे ठरवताना सुद्धा आपण कुणा कुणासोबत तरी कम्पेअर करत असतो तो अमुक अमुक बघितला आहे का आणि तू काय करतोय आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत आणि मला वाटलं आपल्या लेकरांमधलं वेगळे पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारतेल का ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येते का तुम्ही जर मला म्हटले ना तुम्ही बोलत राहात आजभर मी बोलेल पण तुम्ही जर मला म्हटलं तर आता नगरवरनं आलाय जाता जाता, जाता हडपसरमध्ये एखादी कुस्ती करून जा आपल्याच्यानं जमणार नाही आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत आणि आपल्याला आपल्यातलं वेगळे पण ओळखता आलं पाहिजे ज्या दिवशी आपल्याला आपल्या लेकरांमधलं वेगळे पण सापडेल ना त्या दिवशी जगण्यात मजा आहे पण आपण सगळे मार्कांचे हिशोब मांडतो पोरांची प्रगती मोजण्याचं एकक जर काय असेल तर गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज तर मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही मार्क मिळू नका मार्क मिळवण्यासाठी अपेक्षित असणारी तंत्र विकसित करू नका ती कौशल्य विकसित करू नका या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर तुम्हाला मार्क मिळवावे लागतील त्याच्यासाठी अपेक्षित असणारी कौशल्य आत्मसात करावी लागतील पण केवळ आणि केवळ मार्क म्हणजेच शिक्षण आहे या मानसिकतेमध्ये आपण जे अडकलोय ना हे पोरांच्या भविष्यासाठी खूप धोकादायक आहे मुलं त्या शिक्षणाचा आनंद घेतात का मराठीचा एखादा धडा वाचताय त्या लेखकासोबत तुमची मैत्री व्हायला हवी गणित सोडवताय गणितातले आकडे अशा डोळ्यासमोर खेळायला हवेत लॅबोरेटरीमध्ये जाऊन काही प्रयोग करत त्या त्या सायंटिस्टसोबत तुम्ही गप्पा मारायला हव्यात इतिहासा अभ्यासताय त्या इतिहासातल्या पात्रांसोबत तुम्ही संवाद साधायला हवा भूगोल अभ्यासताय भूगोलातले अक्षांश आणि रेखांश असे डोळ्यासमोर दिसायला हवेत इतकं एकरूप जेव्हा आपण त्या अभ्यासासोबत होऊ ना तेव्हा त्या ते अभ्यासाची मजा वाटायला लागेल आनंद वाटायला लागेल पण पर फक्त परीक्षा जवळ आल्यात मग मागचे काही क्वेश्चन पेपर चालायचे कोणते क्वेश्चन सांगतात त्यांना रि रिपीट झालेले शिक्षकांच्या मागे लागायचं आय एम पी क्वेश्चन सांगा व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगा आणि मग सगळी मार्कांची बेरीज वजाबाकी करायची बाजारात तर आता पॉकेट सिरीज आल्यात आणि मग शेवटच्या टप्प्यात ते पॉकेट सिरीज हाताळायचे आणि मग मार्कांची बेरीज वजाबाकी करत आम्ही त्या शिक्षणामध्ये गुरफटले जातोय मला सगळ्या पालकांना आणि पाल्यांना सांगायचंय की आपण त्या शिक्षणाचा आनंद घेतोय का तुम्ही तुमच्या वडिलांना विचारा आईला विचारा बहुतांशी मराठी शाळेत शिकलेले आई वडील असतील बाईंनी एखादी कविता चालीत म्हणून दाखवायची आणि पोरांनी ती त्यांच्या पाठीमागे म्हणायची कितीतरी कविता आजही तोंड आहेत कारण त्या कविता ही माणसं जगलीत त्या गोष्टींशी जुळून घेत अभ्यास करत तिथपर्यंत ती माणसं पोहोचली आहेत आजही आपण त्या गोष्टींचा आनंद घेतो का की मग सगळंच मार्कांसाठी आहे भूगोल मार्कांसाठी इतिहास मार्कांसाठी इतिहासातली पात्र ही मार्कांसाठी मग शिवाजी महाराज चार मार्काला संभाजीराजे पाच मार्काला तुकाराम महाराजांचा अभंग तर जरा अवघड आहे ऑप्शनला टाकू म्हटले परवा तर दहावीतला एक पोरगा मला विचारत होता सर यावर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत मी म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला सगळं कसं मार्कांसाठी असेल तुम्ही बघा मैदानावरती पोरं खेळत नाहीत लॅबोरेटरीमध्ये जाऊन प्रयोग करत नाहीत ग्रंथालयात जाऊन काही आवंतर पुस्तकं आणून वाचत नाहीत आपण वाचलं पाहिजे सिलेबसच्या पलीकडं जाऊन शाळा शाळांमध्ये ग्रंथालय आहेत तिथली दोन पाच पुस्तकं तरी आपण हाताळली पाहिजेत एखाद्या आवडत्या पुस्तकावरती कुटुंबामध्ये चर्चा व्हायला हवी शाळेमध्ये चर्चा व्हायला हवी अण्णाभाऊ साठेने लिहिलेला फकिरा त्या फकीरातला तो नायक अन्यायाच्या विरोधात लढण्याची त्याची ती जिद्द काय काय किती या फकिरा कादंबरी कादंबरीवरती चित्रपट आला जगभरापर्यंत पोहोचली माझी सगळ्या इथं जे बसलेले सगळे तरुण मुलं आहेत ना तुम्ही तुमच्या आईला वडिलांना विचारा दहावीच्या सुट्टीत यातल्या निम्म्या आईबापांनी ययाती वाचले मृत्युंजय वाचले छावा वाचले सुट्टीमध्ये वडिलांनी पुस्तकं आणून ठेवायची घरात आणि मग त्या पुस्तकांवरतीच पेन्सिलनं मारलेल्या रेगा वहीत लिहून ठेवलेली आवडलेली वाक्य याच्यात मस्त रमून जायची हो माणसं आता आम्ही चोवीस तास मोबाईलवरती आहोत आम्ही जर मैदानावर खेळायला गेलो ना आई काठी घेऊन पळत यायची बाद झालं रे खेळायचं त्याला आता अभ्यासाला बसा आता आईला काठी घेऊन पळावं लागते ए बाबा ठेव ना मोबाईल चल मैदानावर चार उड्या मी मारते तू दोन तर मार इथपर्यंत येऊन ठेपलंय पोरं खेळायची पडायची धडपडायची संघर्षाची वृत्ती त्यांच्यामध्ये आपोआप निर्माण व्हायची शाळेला जर सुट्टी लागली दप्तर नेऊन ठेवायचं आईनं पिशवी भरून ठेवलेली असायची आणि मामा घ्यायला आलेला असायचं मग मामाकडं गावाकडं सुट्टीला जायचं त्याच्याबरोबर शेतात जायचं धारा काढायच्या सकाळी उठून नांगरठीवर जायचं कुरणात जनावरं चारायला जायचं आजोबांसोबत येताना त्याच नदीला जिथं जनावरं पाणी प्यायची तिथंच पोरं अशी जनावरांसारखं गुडघे टेकवायची आणि हातानं पाणी पुढं ढकलायचं आणि झऱ्याला पाणी प्यायचं इथल्या कितीतरी पालकांनी त्या अनुभवलं असेल जनावरांसारखं गुडघ्याला पाणी असं गुडघे टेकून पाणी पिलेलं मला तर आठवत आहे आता मला एक नदी दाखवा जिथं तुम्ही गुडघे टेकून पाणी पिऊ शकाल आता पाण्याची बाटली विकत आणावी लागते वीस रुपये लिटरनं पाणी विकत घ्यावं लागतंय परिस्थिती बदलली आहे आता एक नदी अशी नीट ठेवली नाही त्याला सगळं सांडपाणी कचरा बिचरा इकडं तिकडं निर्माल्य प्लास्टिकच्या पिशव्या पिशव्या गाठणी बांधून आम्ही नद्यांमध्ये फेकून दिल्या मग आम्ही मुलांना नेमकं शिकवतोय का केवळ आणि केवळ के पर्यावरण एक विषय आला आता म्हणून तो फक्त मार्कांसाठी अभ्यासायचा का निसर्गाशी जुळून घेणं पर्यावरण समजून घेणं या गोष्टी आम्ही मुलांपर्यंत कधी पोहोचवणार आहोत आता जाईल तिथे पाण्याची बाटली आहे पूर्वी जर कुठं गेलं ना कार्यक्रमाला तांब्या असायचा फुलपात्र असायचं साहेब आता तांब्यान फुलपात्र कुठं आहे का हो मला वाटतं अजून ते फार फार तर सुपारी साखरपुडा लग्न समारंभ अशा कार्यक्रमात अजून तांब्यान फुलपात्र आहे आणि काही दिवसानं ते पण दिसणार नाही गुरुजी सांगणार मुलाचे मामा बाटली घेऊन या इथपर्यंत येऊ देऊ नका काय येणाऱ्या पिढ्यांपर्यंत नेऊन पोहोचवायचं आहे मला वाटतं ते ठरवावं लागेल आणि म्हणून आम्ही जे हंटर घेऊन फक्त पोरांच्या मागं लागलोय ना मार्क म्हणजेच शिक्षण मी पुन्हा पुन्हा सांगतो मार्क मिळवा पण त्याचा आनंद घ्या मग आम्ही ठरवून घेतलेलं आहे खूप मार्क पडले ला मग... का सायन्सला जायचं थोडेसे कमी पडले तर मग कॉमर्सला जायचं आणि सायन्सलाही नंबर लागला नाही आणि कॉमर्सलाही लागला नाही आणि मग कुठे शब्बास आमच्या डोक्यात ते आहे आर्ट्सला काय करिअरच्या संधीच नाहीत मी अशी किती पोरं सांगू की जे कला शाखेतनं ग्रॅज्युएट झाली आणि करिअर झालं सायन्स आर्ट्स कॉमर्स फक्त मार्कांवरून ठरू नका तुमची आवड तुमच्या स्ट्रेंथ तुमचे विकनेस आजूबाजूला असणाऱ्या संधी या सगळ्याचा अंदाज घेऊन ठरवा की आम्हाला आमच्या मुलांना नेमकं कुठे घेऊन जायचंय कॉलेजच्या गेट उभं राहिलं पोरगं येताना दिसलं ना तरी कळतंय हे कोणत्या साईटला असेल चष्मा विष्मा घालून इन बिन करून आलं का समजायचं पावलं मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं आणि अशी वही बी फिरवीत चिट्टी मारत आलं शाबाज आम्ही ठरवून घेतलंय माझी विनंती आहे की केवळ मार्कांवरून तुम्ही ठरू नका म्हणजे एक जमाना आहे ना डीएडचा होता डी एडला जर नंबर लागला ना इथं शिक्षक आहेत का कोण विचारा त्यांना डीएडवाल्यांची काय हवा होती डीएडला जर नंबर लागला तर त्यांनी मागं बघायचंच नाही आणि दोघं नवरा बायको जर जिल्हा परिषदच्या शाळेवर रुजू झाले का रुबाब होता आता डीएड कॉलेजेसची अवस्था काय बहुतांशी डीएड कॉलेजेस आता बंद होत चाललेत त्यानंतर इंजिनिअरिंगचा बूम होता गावात एखादाच इंजिनिअर असायचा गावात जर कुणी पाहुणे आले आणि त्यांनी जर विचारलं ना इंजिनिअर साहेबकडून राहतात सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनिअरच्या घरी नेऊन सोडत होतं आता तुम्ही गावात जाऊन विचारा साहेब साहेबकडून राहतात ते म्हणते नाव सांग प्रत्येक गा प्रत्येक घरात चार आहेत आणि आफ्टर मेडिकल म्हणजे आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे आता प्रत्येक आई बापाला वाटतंय पोरग मेडिकललाच गेलं पाहिजे नाही भारतात नंबर लागला तर म्हणते रशियात जाऊ द्या पण त्यांना मेडिकललाच गेलं पाहिजे बरं त्यांच्या डोक्यात असं नाही आहे की नाही याला जरा मॅथ फिजिक्स आवडतंय म्हणून यानं इंजिनिअरिंगला जावं याला जरा केमिस्ट्री बायो आवडतंय म्हणून यानं मेडिकलला जावं त्यांच्या डोक्यात पक्कं आहे पोरगा एम बी बी एस त्याला मुलगी एम बी बी एस झालेली बघायची दोघांनी मिळून हॉस्पिटल टाकायचं आणि नंतर मग मेहण्याला मेडिकल असंच असतं ना अलिखित नियम आहे ते मेहण्यालाच द्यावं लागते हल्ली जरा या हिशोबांच्या थोडंसं पलीकडे जाऊयात ना सुनीता विल्यम्स तुम्ही बघा काय व्हायचं होतं काय शिकल्या मग नंतर कशा या सगळ्या करिअरमध्ये आल्या कुठे गेल्या होत्या सुनीता विल्यम्स मागचे काही दिवस गेट शिवाजीनगर कुठे होत्या आणि आपण सगळेजण आतुरतेनं वाट बघत होतो की नाही आपल्यापैकी कि किती लोक सुनीता विल्यम्सला भेटलेले आहेत भेटलेलं कुणीच नाही पण किती आतुरता होती अरे तुम्ही तर शिकलेली तुम्ही शिकतायत अंतराळात कशासाठी आहेत काय आहेत त्यातनं काय होणार आहे काय नवीन अपडेट्स मिळणार आहेत त्याचा तुमच्या माझ्या जीवनावर काय परिणाम होणार आहे ही किमान सायन्सची पोरं वाचत असतील अभ्यासत असतील पण गावा गावात खेड्यापाड्यातली खुरपणी टुरपणी करणारी बाईसुद्धा गप्पा मारताना म्हणायची बाई ती सुनीता आली की नाही कुणच ठोक किती प्रेम किती आतुरता काय करिअर आहे जगणं हे आयुष्य एकदाच आहे परत आहे की नाही मला माहीत नाही असंच जगायचं ना लोकांना हेवा वाटला पाहिजे आणि लोकांना वाटो ना वाटो किमान आपल्या आपल्या जगण्याचा आपल्याला तर हेवा वाटला पाहिजे अरे आम्ही जगलो आमच्या मस्तीत आम्ही जगलो आमच्या धुंदीत <laughs> सचिन तेंडुलकर दिसायला एवढा एवढासा एका मॅचमध्ये एक बाउन्सर असा नाकावर येऊन आदळला नाका, नाका तोंडात रक्त यायला लागलं लोकांना ला वाटलं आता स्ट्रेचर बोलवतील आणि घेऊन जातील पण त्या पठ्ठ्यानं तसंच तोंडावरती पाणी मारलं बॅट अशी क्रीजवरती आदळली आणि म्हटलं मै खेलेगा आणि त्या दिवशी जो दटून राहिला ना क्रिकेटच्या क्षेत्रात जगाचा बाप झाला काय करिअर आहे आणि काय कमालीचा आत्मविश्वास आहे व सचिनकडे म्हणजे सचिन क्रीजवर खेळतोय भारत आणि ऑस्ट्रेलिया मॅच सुरू आहे आणि भारताला जिंकायला साधारणतः सत्तेचाळीस धावांची गरज आहे सगळ्या जगाला वाटतंय की जोपर्यंत क्रीजवर सचिन आहे तोपर्यंत भारत मॅच जिंकतोय पण ब्रॅड हॉकच्या एका चेंडूवर सचिनची विकेट पडली आणि भारताला मॅच गमावावी लागली हो त्या ब्रॅड हॉगला असला आनंद झाला की अरे जगातला सगळ्यात श्रेष्ठ फलंदाज आणि त्याची विकेट मी अगदी करिअरच्या सुरुवातीला घेतली त्यानं रेफरीकडनं चेंडू मागून घेतला पॅवेलिनमध्ये गेला आणि सचिनला म्हटलं सचिन तू जगातला सगळ्यात महान फलंदाज आहेस या चेंडूवर मी तुझी विकेट घेतली आयुष्यभर हा चेंडू मी माझ्या शोकेशमध्ये जपून ठेवेल मला याच्यावर तुझी ऑटोग्राफ देशील सचिननं ऑटोग्राफ दिली पाठीवरती थाप मारली आणि जाताना त्याला म्हटला इट विल नेवर हॅपन अगेन परत असं घडणार नाही आणि त्यानंतर कधीच ब्रॅड हॉकच्या चेंडूवर सचिनची विकेट पडली नाही याला आत्मविश्वास म्हणतात चुका होतात घडतात पण एकच चूक परत परत करायची नसते बदलूयात काहीतरी नवीन करूयात झालेल्या चुका सुधरवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करूयात आणि त्याच्यासाठी कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पाहूयात माझी पालकांना विनंती आहे की आपली लेकरं ही वेगळी आहेत युनिक आहेत त्यांच्यामधलं वेगळेपण ओळखा त्यांच्या चांगल्या गुणांचं कौतुक करा आपण त्यांच्यातले दोष शोधण्यात वेळ वाया घालवतो तुम्ही म्हणाल मग दोष ओळखायचे नाहीत का जरूर ओळखायचे मग सांगायचे नाहीत का जरूर सांगायचे पण दोष हे कानात सांगायचे असतात आणि कौतुक हे चार चौघात करायचं असतं आपण उलट करतो बघा पोरांनी टाळ्या वाजवल्यात आणि ते पण असं आईकडं बापाकडे बघत नाही आवडत पोरांना तुम्ही पाहुणे आल्यानंतर म्हणणार बावट्याच आहे ना अभ्यासच करत नाही मोबाईलच घेऊन बसताय किती वेळा सांगायचं पाहुणा म्हणणार आहे का फारच बावळट आहे मी घेऊन जातो आणि परत सुधरून आणून देतो ते आपलं आपल्यालाच सुधरायचंय उलट पाहुण्याच्या देखत म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना दादा पाहुण्याच्याच पुढे पुस्तक घेऊन बसताय का नाही बघा आणि तुम्ही पाहुण्याच्या देखत म्हणून बघा दादा बावळट आहे दादा बाहेर जात आहे पाहुण्याच्या बुटात पाणी होत आहे लेसला लेस बांधतय मग तुमची इज्जत घालवायची एकही संधी दादा सोडत नाही कौतुक करा हे चार चौघात आणि दोष जे सांगायचे ते कानात सांगा आणि माझी विनंती आहे तुम्ही तुमच्या गप्पांचे विषय बदला आपण कोणत्या विषयांवरती आपल्या मुलांशी गप्पा मारतो संवाद साधतो ते विषय आपण बदलून बघूयात मुळात आपण संवाद साधतो का हाच प्रश्न आहे पूर्वी असा गोल करून लोक एकत्र जेवायला बसायचे आणि मग गोल करून जेवायला बसलं की एकमेकांचा चेहरा दिसायचा संवाद व्हायचा कुणी जर टेन्शन मध्ये असेल तर घरातल्या थोरल्या माणसांना कळायचं हे आज जरा टेन्शनमध्ये दिसतं आहे चेहरा पाडून बसलं आहे ह्याचे डोळे खाली आहेत आता दोन दोन चार चार दिवस पोरांची आणि आपली नजरानजर पण होत नाही आहे पोरगा आला का आपल्या खोलीत निघून जातो जेवायला खाली येतो त्याचं त्याचं ताट घेतो जेवतो त्याच्या त्याच्या वेळेनुसार निघून जातो गोल करून जेवायला बसा आम्ही तर जेवायला बसलो ना आजोबा सांगायचे चला ताटाच्या भोवती पाणी फिरवा आम्ही म्हणायचो आता ते ताटाच्या भोवती पाणी फिरवल्यावर काय होतंय ताटातले पदार्थ काय बदलतात का बाजरीच्या भाकरीची काय पुरणपोळी होते का आजोबा सांगायचे पदार्थ बदलत नाही पण पदार्थाचा प्रसाद होऊन जातो आणि प्रसाद कधी फेकून द्यायचा नसतो प्रसादाचा सन्मान ठेवायचा असतो आज आपण लहान लेकराला काठी घेऊन मागं लागतो ते खा ते संपव बघा एखादी गोष्ट कोणत्या पद्धतीनं सांगतो हे फार महत्त्वाचं आहे काठी घेऊन मागं लागलं आणि हे संपव पूर्वं खाईल तुमच्या धाकानं पण त्याचा आनंद आणि तो प्रेम त्या आवडीनं तो खातोय का आजोबा सांगायचा हा प्रसाद आहे पाणी फिरवलं का पदार्थाचा प्रसाद होऊन जातो काय जादू आहे आणि जेवायला बसलं की ते म्हणायचे हात जोडा आणि आभार माना म्हटलं आता कुणाचे आभार मानायचे ते म्हणायचे ज्यानं पिकवलं त्या शेतकऱ्याचे आभार माना जिनं शिजवलं त्या तुमच्या आईचे आभार माना आणि ज्यानं भूक दिली त्या भगवंताचे आभार माना किती साध्या सरळ सोप्या भाषेत लेकरांपर्यंत कृतज्ञता पोहोचत होती आता गोल करून बसायला कुणाला वेळ नाही इथं प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार येतो मला मान्य आहे आपण बिझी आहोत प्रत्येकाच्या कामाच्या वेळा वेगळ्या आहेत आता आईलाही कामाला जावं लागतं वडील त्यांच्या वेळेला कामाला जातात घरातली सगळी माणसं बिझी आहेत महिना पंधरा दिवसातनं तर एकदा एकत्र येऊन जेवता येईल की नाही विशिष्ट वेळ ठरवा की नाही आठ दिवसातनं ह्या दिवशी सुट्टीच्या दिवशी आम्ही एकत्र जेवणार आहोत आठवड्यातनं महिन्यात एक दिवस असं ठरून घ्या की सगळेजण गप्पा मारायला आपण बसणार आहोत गप्पांचे विषय ठरवा सांगा ह्या आठ दिवसांना ना हे जे आत्ता अमुक अमुक विषय चाललाय ना याच्यावरती आपल्याला बोलायचं आहे रे निमित्ताने पोरं तयारी करतील त्या संदर्भानं काहीतरी वाचतील त्यांना कळेल की पप्पांच्या समोर मला आता या विषयावर बोलायचंय मला या विषयावर सांगायचंय ती त्यांचं मत तयार करतील आणि मी मगाशी जसं म्हटलं की तुम्ही हंटर घेऊन तुमची मतं फक्त लादू नका तुम्हाला तुमच्या मुलाचं नसेल पटत किंवा पोरांना तुम्हाला तुमच्या पप्पांचं नसेल पटत एखादी गोष्ट ती अशी ताणून मारून हाणून किंवा फक्त विरोधाला विरोध करून नाही सांगायची सांगताना सुद्धा आपल्याला ते आपलं प्रकट होण्याचं जे स्किल आहे ना ते सुद्धा डेव्हलप करता येईल तु का बघा म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला आ, स्वामी विवेकानंदांचे गुरु परमहंस रामकृष्ण परमहंस आणि केशवचंद्र सेन यांच्यामधला संवाद आहे आणि दोघं कोणत्या विषयावर बोलत होते देव आहे की नाही याच्यावरती दोघांना आपापलं मत मांडायचं होतं केशवचंद्रसेन उभे राहिले बोलायला आणि ते पटवून देत होते की देव कसा नाही आहे आणि समोर रामकृष्ण परमहंस बसलेले आणि केशवचंद्र सेन इतक्या ताकदीनं त्यांचा विषय मांडत होते भारावून गेले हे सगळं ऐकून परमहंस आणि ते बोलता बोलता उठायचे मध्येच थाप मारायचे आणि म्हणायचे वा, वा केशव काय बोलतोय तू तू काय सुंदर मुद्दा मांडला काय तुझा शास्त्रार्थ काय तुझं वक्तृत्व काय तुझं प्रभुत्व काय तुझा विचार भारावून टाकलं तुम्हाला आणि इतकं कौतुक करत होते ते केशवचंद्र सेन यांचं शेवटी सेन यांचं बोलणं थांबलं आणि सेन यांचं बोलणं थांबल्यानंतर रामकृष्ण परमहंस उठून उभे राहिले जवळ गेले त्याला मिठी मारली आणि म्हटले केशवा काय सुंदर बोललास रे केशवचंद्रसेन म्हटले याचा अर्थ तुम्ही मान्य केलं देव नाही म्हणून छे उलटर उलट उलट आता तर माझी खात्री झाली तू इतका सुंदर बोललास याचा अर्थ देव असलाच पाहिजे त्याच्या कृपेशिवाय इतकं सुंदर बोलणं शक्य आहे का आपला मुद्दा आपण कोणत्या पद्धतीनं मांडतो ह्याला फार महत्त्व आहे आणि आपल्या ज्या डोक्यात आहे ना हाणून मारून ती ती परिस्थिती होती त्या त्या, त्या परिस्थितीत तसे तसे निर्णय घ्यावे लागतात परत मी असंही म्हणत नाही की पालक म्हणून तुम्ही फक्त गोड गुलाबीनी वागा आणि तुम्हाला जर कोण म्हणत असेल ना पालकांना तुम्ही विद्यार्थ्यांचे मित्रमैत्रिणी बना अजिबात बनू नका त्यांना खूप मित्रमैत्रिणी ऑलरेडी तुम्ही त्यांचे चांगले आईबापच व्हा ते मित्रमैत्रिणी बनायच्या फंदात गेलं का ते पूर्व बापाच्या गळ्यात हात घालत आहे आणि ते आईला तर सरळ म्हणते ए आई तुला काय कळतं ग एवढं पण मित्रत्वाचं नातं ठेवू नका योग्य वेळी कान पकडा योग्य वेळी पाठीवरनं थाप मारा योग्य वेळी गु गुढी गुलाबीत संवाद साधा पण ते तारतम्य ठेवून आम्हाला वागता आलं पाहिजे प्रत्येक वेळीच प्रतिकार नाही आणि प्रत्येक वेळी प्रतिसादही नाही मला असं नेहमी वाटायचं की प्रत्येक वेळीच आपण प्रतिसाद दिला का छान होतं आणि म्हणून मला जर कोणी विचारलं ना सुखी जगण्याचा मंत्र काय मी म्हणायचो प्रतिकार नको प्रतिसाद द्या प्रतिकारासाठी कशाला वेळ घालता दोघं नवरा बायकोंनी डायरीवर लिहून घेतलं प्रतिकार नको प्रतिसाद द्या गणेश शिंदे घरी गेल्यानंतर बायकोनं अशी पर्स फेकली नवऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि म्हटली मै तर मर जाऊंगी मिट जाऊंगी बायको म्हणली मय तर मर जाऊंगी नवरा म्हटला बघ कसं जमतय तसं कर म्हटलं म्हणजे आता हे काय नाही ते सकाळी सरांनी सांगितलं ना प्रतिकार नको कधी प्रतिकार करायचा कधी प्रतिसाद द्यायचा याचं तारतम्य नको का कोणती गोष्ट कोणत्या पद्धतीनं येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचवायची याचं तारतम्य आपल्याला ठेवावं ला लागेल आणि माझा दावा आहे आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाहीत आपण जसं वागू तसं मुलं वागतात आदर्श हे केवळ सांगण्यातनं निर्माण होत नाहीत आदर्श हे वागण्यातनं निर्माण होतात <laughs> पुराला सांगायचं व्यसन करू नये घरात सुविचार लिहून ठेवायचा व्यसन करू नये आणि बापानंच पोराला सांगायचं जा जरा गॅसच्या शेगडीवरनं सिगरेट पेटून पोरगा असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आहे बाप कानातनं दूर काढतो नाकातन दूर काढतो हे सगळ्यात सा शाळेत सांगतो जादूगार बाप आहे धूर न आपण लेकराला सांगायचं खोटं बोलू नये आणि पाहुणे आल्यानंतर सांग त्यांना सांग पप्पा घरात नाहीत म्हणून आपण जसं वागू तसं मुलं वागणार आहेत माझ्या वडिलांची मिराशिगा मिरविन तुझी चरणसेवा पांडुरंगा तुकोबऱ्याना सांगावं वाटलं की अरे आम्ही जे काही करतोय ते आमच्या बापदाना घालून दिलेला मार्ग आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत काय आज आपण सगळ्यांनी छावा पाहिला छावा कुणालाही म्हणतात का छावा कुणालाही म्हणत नाहीत त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो सिंह आहे म्हणून छावा आपण आपल्या लेकरांच्या समोर काय आदर्श निर्माण करायचे मला वाटतं ते ठरवावं लागेल आमच्याकडे एक वाडा आहे त्या वाड्यामध्ये एक पाटील राहतात आणि बिचारे वजन वाढलेलं आहे वर गॅलरीत फिरत असतात खाली येत नाहीत फारसं वरच चक्कर मारत असतात आणि त्यांचा नित्यक्रम ठरलेला आहे संध्याकाळी चक्कर मारायला वाड्यातल्या त्या गॅलरीमध्ये एरझरा मारत असतात गावातले एक लहान पोरग खाली येणार वाड्याच्या आणि पाटील फिरायला लागलं त्या खालून वर बघणार आणि म्हणणार पाटील जिवंत याच्यावर काही नाही गेल्यावर कसं करायचं चा? चार लोकांना तर पाटील झपल का काही घेणं देणं आहे का चांगला विचार करावा चांगलं चिंतन करावं याचं वजन कसं कमी होईल याचं टेन्शन किती असेल बाबा ह्याला किती त्रास असेल काहीतरी त्याला सांगावं बाबा हे करते ते दिलं सोडून आणि चार लोकांना झपल का पाटील म्हणलं याला वर बोलवा वर बोलवलं कुंडून ठेवलं पोरग ते वडील पळत आले म्हणले पाटील ओराला का कोंडलं म्हणले हे संस्कार केले का मी आपला माझ्या टेन्शनमध्ये एरधरा मारतोय ती खालून वर बघते म्हणते गेल्यावर कसं करायचं आणि चार लोकांना झेपल का ते म्हणले पाटी पाटील लहान लेकरू होते काय कळतं त्याला गेल्यावर कुठं संवेदना असतात का आणि नाही चार लोकांना झेपलं ना म्हणलं हातपाय तुडून असं सुट्टं सुट्टं करून घेऊन जा म्हटलं पाटील म्हणले लेकराची चूक नाही हे बेनं खराब आहे आजोबा पळत आले म्हणले काय झालं पाटील नातवाला कोंडले पोराला कोंडले काय गडबड काय ते म्हणले हे संस्कार केले तुझा नातू म्हणताय चार लोकांना झपल कान तुझं पोरगं म्हणताय हातपाय तोडून नेऊ पाटील गेल्यावर रुपयावर जात नाही आणि कशाला म्हणले ते शरीराची विटंबना करायची आज ज म्हणत आहे पाटील तुम्ही गेले ना वाड्यालाच काढी लागून टाकू म्हणले काय असते <laughs> तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे हो गहू पेरून ज्वारी उगवते का ज्वारी पेरून हरभरा उगवतोय का आपण जे पेरणार ते उगवणार म्हणून काय पेरायचं ना लेकरांच्या बाबतीमध्ये ते ठरवावं लागेल मुलांच्या आयुष्यामध्ये मुलांना फक्त आपण हे बघा आपल्या डोक्यात काय माहिती आहे बहुतांशी पालकांच्या नाही मला नाही मिळालं मग आता मुलासाठी करूयात आम्ही सायकलवर गेलो मग पोराला गाडी घेऊन देऊयात आमच्या वेळेस नव्हत्या एवढ्या सुविधा म्हणून पोरांना देऊन टाकूयात त्यांना फक्त त्या सुविधांच्या त्या कोटामध्ये असं अडकून ठेवू नका काही काही गोष्टींच्या अभावात सुद्धा मजा असते एखादी गोष्ट नाही आणि एखाद्या गोष्टीला नाही म्हणणं हे सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे आपण कोणत्याच गोष्टीला नाही म्हणायला तयार नाही होत नाही पप्पा मला ते पाहिजे म्हणजे पाहिजे पप्पा काही करेल तिकडे पण पोराला ते आणून देईल आणि बापाची मानसिकता काय असते माहिती आहे पोरांनो नाही मला नाही मिळालं माझ्या वेळेस नव्हती सुविधा आता आहे पोरांच्या नशिबानं मग देऊन टाकू पण काय द्यायचं कधी द्यायचं कोणत्या गोष्टी तुम्ही कितीतरी श्रीमंत कुटुंबातले पालक बघा त्यांची काहीही विकत घेऊन द्यायची त्यांची कॅपॅसिटी आहे पण बहुतांशी उद्योगपतींनी पहिली काही वर्ष पोरांना स्वतःच्याच कंपनीत पाच दहा हजार रुपये काम नोकरी करा दी तुला त्या पाच रुपयाची दहा रुपयाची पाच हजाराची दहा हजाराची किंमत कळली पाहिजे शेतकरी जर कोण असेल तर तुमच्या लक्षात येईल पिकाला रोज पाणी देतो का हो शेतकरी काही दिवस जरा ताण द्यावा लागतो साध्या सरळ सोप्या भाषेत तो ताण दिल्याशिवाय त्या पिकाला त्या पाण्याचीही मजा कळत नाही आणि म्हणून तो ताणसुद्धा आपल्याला आपल्या लेकराला योग्य वेळी देता येतो का याची काळजी आपण घेतली पाहिजे